फक्त या गोष्टी करा, तुम्ही तुमचं दुःख विसराल आणि सतत आनंदी राहाल. रिकामं मन हे सैतानाचं घर असतं, त्यामुळे स्वतःच्या मनाला कधीही रिकामं ठेवू नका. त्याकरता स्वतःला आवडत्या छंदामध्ये गुंतवावं आणि सतत काहीतरी करत राहा. रोजचं काम करत असताना आवडीचं संगीत बॅकग्राऊंडला चालू असू द्यावं. आवडतं गाणं पुन्हा पुन्हा ऐका आणि गुणगुणत राहा. चिडचिडेपणा, डोक्याला आठा पाडणारा स्वभाव उखडून टाका. मनाला सतत शांत आणि प्रसन्न राहण्याची सूचना करा. दुसऱ्याचं यश पाहून तुम्ही अजिबात घाबरून जाऊ नका. तुमच्या कार्यात सहाय्य न करणाऱ्यांकडे म्हणजेच मदत न करणाऱ्यांकडे दुर्लक्ष करावं. अतिविचार करणं थांबवा. महत्त्वाच्या नसलेल्या गोष्टींवर वेळ अजिबात वाया घालवू नका. आज दिवसभर काहीतरी चांगलंच घडणार आहे ही सूचना सकाळी उठल्या उठल्या 5 ते 10 वेळा मनाशी म्हणावी. समोरच्या माणसातील चांगल्या गोष्टी दाखवून त्याला प्रोत्साहन करा. स्वतःबद्दल कमी बोलावं. चांगल्या विचारांचे एखादे छोटेसे पुस्तक स्वतःजवळ बाळगा आणि एखादा चांगला विचार घेऊन त्याच्यावर चिंतन मनन करावं. लहान मुलांमध्ये मिसळा आणि काही काळ त्यांच्यासारखेच होऊन वावरा. जास्तीत जास्त शुद्ध हवा शरीरात जाईल याची काळजी घ्या आणि दीर्घ श्वसन करा. स्वतःच्या चांगल्या पेहराव्यातील हसऱ्या चेहऱ्याचा फोटो नजरेला सतत पडेल असा ठेवावा. एखादी बाग, देऊळ, नैसर्गिक वातावरणाच्या ठिकाणी प्रसन्नता अनुभवत 10 ते 15 मिनिटं घालवावीत. नकारात्मक शब्दांचा वापर पूर्णपणे टाळून उत्साहपूर्ण चांगल्या शब्दांचा वापर रोजच्या संभाषणामध्ये करा. विनोदी सिरियल पाहताना खळखळून हसा आणि शरीराची हालचाल होऊ द्या. दुसरे आपल्याबद्दल काय विचार करतात हा विचार करणं थांबवा. दुसऱ्यांची तुलना करणं आणि भविष्याचा विचार करणं देखील थांबवावं. पुरेशी शांत झोप घ्या, याच्यामुळे दिवसभर तुम्हाला फ्रेश वाटेल. दररोज व्यायाम करा. दररोज व्यायाम करणं म्हणजेच आर्थिक बचत केल्यासारखंच आहे. आपल्याला होणाऱ्या विविध आजारांना थांबवणं आहे. ज्या गोष्टी तुम्हाला पटत नाहीत त्यांना स्पष्ट नाही म्हणायला शिका. त्यावर नंतर विचार करत बसून कुढत राहू नका. दिवसातील काही वेळ हा स्वतःसाठी नक्की ठेवावा. नेहमी सकारात्मक पॉझिटिव्ह विचार करा. निगेटिव्ह विचारांच्या माणसांपासून स्वतःला दूर ठेवावं. आपल्या आवडत्या व्यक्तीचा विचार करा. तणावापासून दूर राहा. दररोज 20 ते 25 मिनिटे उन्हामध्ये फिरा. याच्यामुळे शरीराला व्हिटॅमिन डी मिळतं. काही वेळेला व्हिटॅमिनच्या कमतरतेमुळे सुद्धा आपला तणाव वाढत असतो. घरात पाळीव प्राणी पाळावेत. घरामध्ये कुत्रा किंवा मांजर पाळल्यामुळे आपला आनंद निश्चितच वाढतो, कारण की आपण आपले संपूर्ण काम संपवून घरी आल्यानंतर त्यांच्यासोबत वेळ घालवल्यामुळे संपूर्ण तणाव नाहीसा होतो. समोरच्याला माफ करायला शिका आणि माफी मागायला देखील शिका. यामुळे आपल्याला त्रास होत नाही. क्षमा करणं आणि क्षमा मागणं याच्यावर विश्वास ठेवा.
तुमच्या इच्छेनुसार तुमच्या आवडीचं काम करा किंवा मिळालेलं काम मनापासून करावं. रिकामं राहू नका, काहीतरी नवीन शिकण्याचा प्रयत्न करा. दुसरा कोणी येऊन आपले लाड करेल याची वाट पाहत बसू नका, स्वतःच स्वतःचे लाड करावेत. इतरांशी स्वतःची तुलना करणं थांबवा, याच्यामुळे स्पर्धा वाढते. वर्तमान काळामध्ये जगायला शिका. भूतकाळातील आठवणी पश्चाताप करायला लावतात आणि भविष्याचा विचार करणं देखील थांबवा. ध्येय निश्चित करा आणि त्याच्या दिशेने कार्य करा. मनात येणाऱ्या प्रत्येक गोष्टीकडे लक्ष देऊ नका. या जर गोष्टींचं तुम्ही पालन केलात तर निश्चितच तुम्ही आनंदी व्हाल. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून तुमच्या प्रतिक्रिया माझ्यापर्यंत पोहोचवा आणि व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओला नक्की शेअर करा आणि ज्या लोकांनी चॅनलला सबस्क्राईब नाही केलं त्या लोकांनी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.